न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Siyavar Ramchandra की.
श्रीरामपूरमध्ये धार्मिक स्थळांवरील भोंग्यांचा मुद्दा पुन्हा एकदा तापला आहे. राष्ट्रीय श्रीराम संघ, सकल हिंदू समाज आणि शिवसेनेच्या महिला आघाडीने 23 जानेवारी 2025 रोजी उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाची आठवण करून देत शहरातील मशिदींवरील भोंगे हटवण्याची मागणी करत shrirampur उपविभागीय police अधिकारी जयदत्त भवार यांना निवेदन दिलंय. यावेळी न्यायालयाने 45 डेसिबलपेक्षा जास्त आवाजाचे भोंगे बंद करण्याचे आदेश दिले असतानाही या आदेशाचे पालन होत नसल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. या प्रकरणी निवेदन देऊनही पोलिसांकडून कोणतीही कारवाई होत नसल्यामुळे आता मोठा संघर्ष पेटणार असल्याचे संकेत देत येत्या 8 दिवसात जर भोंगे शहरातील मशिदींवरील काढले गेले नाहीत तर श्रीरामपूरमध्ये रास्ता रोको आंदोलन करणार असल्याचा इशारा राष्ट्रीय श्रीराम संघाचे सागर बेग यांनी दिलाय.
23/1/2025 ला हायकोर्टाने निकाल दिला आहे, ज्या ज्या ठिकाणी मस्जिदीवर भोंगे असतील ते भोंगे पूर्णपणे बंद करण्याचा आणि त्यांना ऑर्डर दिलेली आहे 45 डेसिबलच्या वरती त्यांनी आवाज काढायचा नाही. पण हायकोर्टाच्या आदेशाला कुठलंही प्रशासन सुद्धा आणि मस्जिदचे मौलवी सुद्धा मानत नाहीये. आज त्या निमित्ताने आम्ही इथं निवेदन द्यायला आलोय. अधिवेशनमध्ये सुद्धा फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं का ज्या ज्या ठिकाणी असे भोंगे वाजतील त्या ठिकाणी निवेदन गेल्यानंतर त्या त्या police स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी जर त्या भोंग्यावर कारवाई केली नाही तर त्या त्या संबंधित अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आज आम्ही इथं निवेदन दिला आणि 8 दिवसानंतर जर हे सगळं निघलं नाही तर 8 दिवसानंतर आम्ही या श्रीरामपूरचा चक्का जाम करणार आहे. आज आमच्या राष्ट्रीय श्रीराम संघाकडून, सकल हिंदू समाजाकडून व शिवसेना महिला आघाडीकडून आम्ही DYSP साहेबांना निवेदन दिलं आहे. आत्ता जे आंदोलन आम्ही रस्ता रोको करणार आहे. आता याच्या पहिले आम्ही सभा घेत होतो, सभा घेऊन यांना कुठलाही फरक पडत नाही. आता जोपर्यंत एकदा आम्ही रस्त्यावर बसलो तर जोपर्यंत पूर्ण भोंगे काढत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावर हटणार नाही.
सदरच्या आंदोलनावेळी राष्ट्रीय श्रीराम संघ, सकल हिंदू समाज आणि शिवसेनेच्या महिला आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.